Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. आरोपी लोकसेवक विजयसिंह गणपती पुजारी, वय छप्पन्न वर्षे, व्यवसाय नोकरी, पद मुख्याध्यापक, वाळूज प्रशाला, वाळूज, तालुका मोहोळ. खाजगी इसम श्याम उर्फ रोहित जनार्दन कादे, व्यवसाय संस्था सचिव, जवाहर ग्रामविकास मंडळ, वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्यावर रुपये पाच लाखची लाच मागणी करून पहिला हप्ता लाच रक्कम रुपये एक लाख आरोपी क्रमांक एक यांनी आरोपी क्रमांक दोन यांचे वतीने स्वीकारले वरून गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सोलापूर युनिट, पुणे परिक्षेत्र. गुन्हा नोंद क्रमांक फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कलम भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा कलम सात बारा प्रमाणे. आरोपीचे नाव व कार्यालय: विजयसिंह गणपती पुजारी, वय छप्पन्न वर्षे, व्यवसाय नोकरी, पद मुख्याध्यापक, जवाहर ग्रामविकास मंडळ, वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या संस्थेअंतर्गत वाळूज प्रशाला, वाळूज. खासगी इसम श्याम उर्फ रोहित जनार्दन कादे, व्यवसाय संस्था सचिव, जवाहर ग्रामविकास मंडळ, वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मागणी केलेली लाचेची रक्कम पाच लाख रुपये. लाचेची मागणी करून त्यातील पहिला हप्ता रुपये एक लाख. स्वीकारलेली लाचेची रक्कम एक लाख रुपये. थोडक्यात माहिती: पडताळणी दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस व अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस. सापळा दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस. यातील तक्रारदार यांनी त्यांचे दिवंगत वडिलांचे जागेवर अनुकंपा तत्वावर कनिष्ठ लिपिक या पदावर नोकरी मिळणेकरिता जवाहर ग्रामविकास मंडळ, वाळूज, तालुका मोहोळ या संस्थेमध्ये विनंती अर्ज केला होता. परिणामी संस्थेकडून तक्रारदार यांचे विनंती अर्जावर कोणतीही कार्यवाही न झाल्याने यातील त्यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट पिटिशन दाखल केले होते. सदर रिट पिटिशन अर्जावर माननीय न्यायालयात तक्रारदार यांच्या बाजूने म्हणणे मांडून त्यांना अनुकंपा तत्वावर संस्थेमध्ये नोकरी देण्याकरिता यातील दोन्ही आरोपींना तक्रारदार यांचेकडे चौदा लाख रुपये व सेवेत सामावून घेतल्यानंतर प्रत्येकी वर्षी एक महिन्याचा पगार अशी लाचेची मागणी केली होती.
त्यास अनुसरून तक्रारदार यांनी रुपये चौदा लाख पैकी नऊ लाख रुपये पहिला हप्ता म्हणून नोकरीमध्ये रुजू होण्यापूर्वीच यातील आरोपींना समक्ष दिला होता. त्यानंतर न्यायालयाच्या निर्णयानुसार तसेच तक्रारदार यांचे विनंतीनुसार तक्रारदार यांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यात आलेनंतर यातील आरोपी मुख्याध्यापक यांनी तक्रारदार यांच्याकडे चौदा लाख रुपये रकमेपैकी उर्वरित पाच लाख रुपये संस्थेचे सचिव यांना देण्याकरिता तक्रारदार यांचेकडे तगादा लावून सदर पाच लाख रुपये घेऊन भेटण्याकरिता बोलावले होते. त्यावरून दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस व अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी दोन्ही आरोपींकडे पडताळणी कारवाई करण्यात आली असता पडताळणी कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक मुख्याध्यापक यांनी रुपये पाच रक लाख रक्कम आरोपी सचिव यांना देण्याकरिता स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून आरोपी मुख्याध्यापक यांना ताब्यात घेण्यात आले आहे व आरोपी संस्था सचिव यांना ताब्यात घेण्याची कार्यवाही सुरू असून सविस्तर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. मार्गदर्शन अधिकारी श्री राजेश बनसोडे, पोलीस अधीक्षक लाप्रवी पुणे. श्री सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक लाप्रवी पुणे. श्री सुहास नानगोंडा, अप्पर पोलीस अधीक्षक लाप्रवी पुणे. पर्यवेक्षण अधिकारी श्री संजीव पाटील, पोलीस उपअधीक्षक लाप्रवी सोलापूर. सापळा पथक श्री संजीव पाटील, पोलीस उपअधीक्षक लाप्रवी सोलापूर. श्री उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक लाप्रवी सोलापूर. पोलीस अंमलदार सपोपो चडचणकर, पोह सोनवणे, पोना घुगे, पोना घोडगे, पोशी जानराव, पोशी पवार, पोशी सन्नके, पोशी मुल्ला, चापोशी सुरवसे, सर्व अँटी करप्शन ब्युरो सोलापूर. लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की भ्रष्टाचारासंबंधित काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे टोल फ्री क्रमांक दहा चौसष्टवर किंवा पोलीस उपअधीक्षक अँटी करप्शन ब्युरो श्री छत्रपती शिवाजी रंगभवन चौक सोलापूर येथे संपर्क साधावा. सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो सोलापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.